दोन हजार एकोणीस मध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीत चुलत भाऊ धनंजय मुंडे यांच्याकडून पराभूत झाल्यानंतर भाजपा नेत्या pankaja munde ह्या एक प्रकारे मुख्य राजकीय प्रवाहापासून बाजूला पडल्या होत्या. पक्षानं त्यांना राष्ट्रीय पातळीवर जबाबदारी दिली असली तरी परळी, बीड आणि महाराष्ट्राच्या राजकारणात रस असलेल्या पंकजाताईंचं राष्ट्रीय राजकारणात मन रमत नव्हतं. मधल्या काळात झालेल्या राज्यसभा आणि विधान परिषदेच्या निवडणुकांमध्ये पंकजा मुंडेंना उमेदवारी दिली जाईल अशी चर्चा व्हायची. मात्र प्रत्येक वेळी त्यांची उमेदवारीची संधी हुकायची. पण यंदाच्या लोकसभा निवडणुकीसाठी पक्षानं pankaja munde यांच्या नावाचा विचार करून त्यांना बीडमधून उमेदवारी दिली. pankaja munde यांनीही नाराजी आणि निराशा झटकून प्रचाराला सुरुवात केली आहे. मात्र बीडमधील निवडणुकीचा प्रचार ऐन रंगात आला असताना pankaja munde यांच्यासाठी ही निवडणूक तितकीशी सोपी नसल्याचं बोललं जातंय. त्याचं कारण म्हणजे प्रतिस्पर्धी महाविकास आघाडीकडून sharad pawar यांच्या पक्षानं तिथं bajrang sonvane यांच्या रूपात मातब्बार उमेदवार पंकजा मुंडेंविरोधात रिंगणात उतरवलाय. तसंच मराठा आरक्षण आंदोलनामुळे तापलेल्या वातावरणात जातीय समीकरणांचाही pankaja munde यांना फटका बसण्याची शक्यता वर्तवली जाते. पण असं असलं तरी गोपीनाथ मुंडे यांनी बांधलेल्या भाजपच्या या मजबूत बालेकिल्ल्यामध्ये पंकजा मुंडेंचा पराभव करणं कुणासाठीही तितकं सोपं नसणार आहे. त्याची पाच प्रमुख कारणं पुढील प्रमाणे आहेत. नमस्कार, मी स्नेहा आणि तुम्हाला तर माहितीच आहे, आपला विषयच भारी आहे. पुढे जाण्यापूर्वी आपण बीड मतदारसंघाची रचना, तेथील सामाजिक आणि राजकीय परिस्थितीचा थोडक्यात आढावा घेऊयात. beed loksabha मतदारसंघामध्ये बीड जिल्ह्यामधील सहा विधानसभा मतदारसंघांचा समावेश होतो. या सहा विधानसभा मतदारसंघातील दोन मतदारसंघात भाजपचे आमदार आहेत, तर तीन मतदारसंघात ajit pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार आहेत आणि एका मतदारसंघात sharad pawar गटाचा आमदार आहे. त्यात गेवराईमध्ये लक्ष्मण पवार आणि केजमध्ये नमिता मुंदडा हे भाजपचे आमदार आहेत, तर माजलगावमध्ये प्रकाश सोळुंके, आष्टीमध्ये बाळासाहेब आजबे आणि परळीमध्ये धनंजय मुंडे हे ajit pawar गटाचे आमदार आहेत, तर बीडमध्ये संदीप क्षीरसागर हे sharad pawar गटाचे आमदार आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात पडलेल्या फुटीपूर्वी इथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष बऱ्यापैकी प्रभावी होता. मात्र आता इथलं समीकरण बदललेलं आहे. मराठा आरक्षण आंदोलनानंतर तीव्र झालेल्या जातीय भावनाही या मतदानामध्ये निर्णायक ठरणार आहेत. असं असलं तरी काही मुद्दे pankaja munde यांच्यासाठी अनुकूल ठरणार आहेत. त्यातील pankaja munde यांच्यासाठी अनुकूल ठरणारा पहिला मुद्दा म्हणजे मुंडे कुटुंबाचा प्रभाव. मागच्या काही वर्षांमध्ये मराठवाड्यातील बीड जिल्ह्याच्या राजकारणाचा उल्लेख आला की मुंडे कुटुंबाचं नाव ठळकपणे पुढे येतं. सुरुवातीच्या काळात गोपीनाथ मुंडे आणि आता मागच्या दहा वर्षात पंकजा आणि धनंजय मुंडे यांच्या भोवतीचं बीडचं राजकारण फिरत आलंय.
गोपीनाथ मुंडेंनी राज्याच्या राजकारणात प्रभाव निर्माण केल्यापासून एकोणीसशे शहाण्णव पासून पार पडलेल्या लोकसभा निवडणुकांमध्ये सहा वेळा भाजपचा उमेदवार बीडमधून विजयी झालेला आहे. केवळ दोन हजार चार मध्ये इथे राष्ट्रवादी काँग्रेसला यश मिळालं होतं. दरम्यान दोन हजार नऊ पासून इथं सातत्यानं मुंडे कुटुंबातील उमेदवार विजयी होत आलाय. दोन हजार चौदा मध्ये गोपीनाथ मुंडे यांच्या झालेल्या अकाली निधनानंतरही प्रीतम मुंडे यांनी इथून दोन वेळा विजय मिळवण्यात यश मिळवलं होतं. त्यामुळे मुंडे कुटुंबियांप्रती निष्ठा आणि आपुलकी राखून असणारा मतदार यावेळच्या लोकसभा निवडणुकीतही पंकजा मुंडेंसाठी सर्वात मोठी जमेची बाजू ठरणार आहे. दुसरं कारण म्हणजे धनंजय मुंडे आणि pankaja munde यांचं झालेलं मनोमिलन. महाराष्ट्रातील काही प्रमुख राजकीय घराण्यांपैकी मुंडे कुटुंबामध्ये राजकीय वर्चस्वामधून वाद निर्माण झाला होता. गोपीनाथ मुंडे यांनी आपला राजकीय वारसदार म्हणून pankaja munde यांना पुढे आणल्यानंतर नाराज झालेल्या धनंजय मुंडे यांनी sharad pawar यांचं बोट धरून राजकारणातली वाटचाल सुरू केली होती. त्यातून परळीच्या राजकारणात मुंडे विरुद्ध मुंडे असं चित्र निर्माण झालं होतं. तसंच दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत pankaja munde आणि धनंजय मुंडे आमने सामने आले होते. त्यावेळी pankaja munde यांनी विजय मिळवला होता, तर दोन हजार एकोणीस मध्ये धनंजय मुंडे यांनी त्या पराभवाची परतफेड केली होती. दोन्ही बहीण भावाकडून एकमेकांवर आरोप प्रत्यारोपही मोठ्या प्रमाणात होत होते. पण दोन हजार तेवीस मध्ये राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडून ajit pawar हे महायुतीमध्ये दाखल झाल्यानंतर धनंजय मुंडे हे सुद्धा अजितदादांसोबत आले. तसंच पुढच्या काही महिन्यात मुंडे भावंडांमध्ये सत्ता वाटपाचा फॉर्म्युला ठरून बहीण भावामधला दुरावा मिटल्याचं चित्र निर्माण झालं. आता लोकसभा निवडणुकीत धनंजय मुंडे हे pankaja munde यांच्यासाठी प्रचार करत असल्यानं ही बाब pankaja munde आणि महायुतीसाठी सकारात्मक ठरणार आहे. तसंच भावा बहिणीत समेट झाल्यानंतर परळीमधून pankaja munde यांना मोठी आघाडी मिळण्याची शक्यता आहे. पुढे तिसरं कारण म्हणजे जातींमधलं मतविभाजन. मंडळी, यंदाच्या लोकसभा निवडणुकीमध्ये beed loksabha मतदारसंघात जातीचा मुद्दा फार कळीचा ठरणार आहे. मराठा आरक्षण आंदोलनानंतर तिथं जातींमधील दरी अधिकच रुंदावलेली आहे. तसंच स्थानिक पातळीवरून येत असलेल्या बातम्यांचा आढावा घेतल्यास निवडणुकीच्या प्रचारामध्येही जात हाच प्रमुख विषय बनल्याचं दिसतंय. सोशल मीडियावरून सुद्धा जातीच्या राजकारणाला अधिकाधिक धार दिली जाते. मराठा आरक्षणासाठी आंदोलन करत असलेले जरांगे पाटील यांनी pankaja munde यांना वारंवार टीकेचं लक्ष्य केलंय. त्यात महाविकास आघाडीनं bajrang sonvane यांच्या रूपात मराठा चेहरा pankaja munde यांच्या विरोधात उतरवलाय. त्यामुळे इथला मराठा समाज लक्षणीय प्रमाणात bajrang sonvane यांच्या बाजूने उभा राहण्याची शक्यता आहे. मात्र मराठा समाज pankaja munde यांच्या विरोधात एकवटल्यास ओबीसी आणि इतर जाती या pankaja munde यांच्या बाजूने उभा राहण्याची शक्यता नाकारता येत नाही.
पण beed loksabha मतदारसंघातील काही आमदार आणि बडे मराठे नेते हे महायुतीच्या बाजूने आहेत. त्यातही pankaja munde आणि गोपीनाथ मुंडे यांचा वारसा विचारात घेता सरसकट मराठा समाज हा pankaja munde यांच्या विरोधात उभा राहण्याची शक्यता कमीच आहे. ती गोष्ट सुद्धा pankaja munde यांच्या पथ्यावर पडू शकते. पुढे बीडमध्ये pankaja munde यांच्या विजयाचं पारडं जड करणारी चौथी बाब म्हणजे तिथं असलेली महायुतीची ताकद. beed loksabha मतदारसंघात भाजपा आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे मिळून पाच आमदार आहेत. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत बीडमध्ये भाजपाला फटका बसला होता. मात्र भाजपानं जवळपास पाच लाख चौदा हजार मतं मिळवली होती, तर राष्ट्रवादी काँग्रेसला सहा लाख त्रेचाळीस हजार मतं मिळाली होती. मात्र राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडल्यानंतर तीन आमदार हे ajit pawar यांच्यासोबत आल्यानं यातील बरीचशी मतं महायुतीकडे वळण्याची शक्यता आहे. त्याचा फायदा निश्चितपणे pankaja munde यांना होण्याची शक्यता आहे. त्याबरोबरच भाजपचे विधान परिषदेतील आमदार सुरेश धस यांचीही अतिरिक्त ताकद pankaja munde यांना मिळू शकते. दुसरीकडे bajrang sonvane यांची मदार ही बीडमधील संदीप क्षीरसागर या एकमेव विद्यमान आमदारावर असेल. त्याबरोबरच मराठा आरक्षणामुळे निर्माण झालेल्या वातावरण निर्मितीमधून किती मतं मिळतात यावर bajrang sonvane यांचं गणित अवलंबून असेल. आता pankaja munde यांच्यासाठी जमेची बाजू ठरणारा सर्वात शेवटचा मुद्दा म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची लोकप्रियता. मागच्या दोन लोकसभा निवडणुकांप्रमाणेच यंदाची लोकसभा निवडणूकही पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या भोवतीच केंद्रित झालेली आहे. त्यामुळे मोदींच्या लोकप्रियतेचा कमी अधिक प्रभाव हा प्रत्येक मतदारसंघात पडणार आहे. beed loksabha मतदारसंघही त्याला अपवाद नाही. बीडमध्ये भाजपला मानणारा मतदार हा मोठ्या प्रमाणावर आहे. आता मराठा आरक्षण आणि इतर कारणांमुळे त्यातील काही मतदार भाजपापासून दुरावण्याची शक्यता निर्माण झाली असली तरी पंतप्रधान नरेंद्र मोदींची एखादी सभा या मतदारसंघात झाल्यास वातावरण बदलू शकतं. beed loksabha मतदारसंघाची सध्याची परिस्थिती पाहता ही पाच कारणं pankaja munde यांच्या विजयामध्ये निर्णायक ठरू शकतात असं म्हटलं जात आहे. आता खरोखरच हे पाच मुद्दे pankaja munde यांच्यासाठी फायदेशीर ठरतील की महाविकास आघाडीचे bajrang sonvane pankaja मुंडेंच्या दिल्ली गाठण्याच्या स्वप्नावर पाणी फिरवतील? याबाबत तुम्हाला काय वाटतं हे तुम्ही आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा आणि जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. बाकी आपले लोकसभा मतदारसंघातले ग्राउंड रिपोर्टचे व्हिडिओ पाहताय ना? नसाल तर लागलीच बघा आणि जाणून घ्या तुमच्या मतदारसंघात वारं नेमकं कुणाच्या बाजूने वाहतंय. सोबतच आपल्या विषयच भारी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.